सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. यावर्षी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमा संपूर्ण हिंदू धर्मामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. कोजागिरी पौर्णिमेलाच आपण शरद पौर्णिमासुद्धा म्हणतो आणि कोजागिरी पौर्णिमे दिवशी आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी विशेष सेवा करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सहा ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमे दिवशी आपण रात्री लक्ष्मी, कुबेर, चंद्र आणि इंद्र या देवतांसाठी कोणत्या अशा प्रभावशाली सेवा करायच्या आहेत की ज्या सेवा केल्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. तुम्हाला माहित आहे की लक्ष्मीपूजन हे आपण वर्षातून दोन वेळा करतो, एक दिवाळीच्या वेळेला आणि एक कोजागिरी पौर्णिमे दिवशी. कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवारी आहे. सोमवारी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पौर्णिमा लागते आणि मंगळवारी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पौर्णिमा समाप्त होत आहे. यासाठी आपण कोजागिरी पौर्णिमा हा उत्सव सोमवारी सहा ऑक्टोबरला साजरा करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव कसा पद्धतीने साजरा करायचा आणि कशा पद्धतीने पूजा मांडणी करायची, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कोणत्या अशा प्रभावी सेवा करायच्या आहेत ज्या आपल्या दिंडोरी प्रणित या केंद्रामध्ये सांगितलेल्या आहेत, तर याविषयी मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या अशा प्रभावी सेवा करायच्या ह्याविषयी मार्गदर्शन मिळेल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये कोजागिरीचा उत्सव आपण खूप मोठ्या उत्साहाने, आनंदाने, जल्लोषाने साजरा करतो. कारण कोजागिरी पौर्णिमा ही रात्री बारा नंतर साजरी केली जाते. यावर्षी सहा ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. तर आपण कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव का साजरा करतो? कारण ह्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेला इंद्र, लक्ष्मी, कुबेर, चंद्र हे सर्व देव हे पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येतात आणि ह्यासाठी रात्री बारा नंतर आपल्याला जागरणसुद्धा करायचे असते. हे सर्व देव बघत असतात की कोणाच्या घरामध्ये आपण किती जण जागरण करत आहोत आणि ह्यानंतर जेव्हा बारा नंतर पृथ्वी तलावर हे देवतांचं आगमन होतं त्यावेळेला ते सर्व भक्तांना आशीर्वाद देत असतात. त्यामुळे रात्री बारा नंतर जेवढ्या प्रभावी सेवा करणं शक्य होईल तेवढ्या प्रभावी सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्कीच करू शकता. कोजागिरीचा उत्सव हा खूप आणि खूप महत्त्वपूर्ण उत्सव मानला गेलेला आहे, कारण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप अशा सेवा करत असतो, पण प्रभावी सेवा आणि ज्या जर फळदायक देणाऱ्या सेवा असतील तर त्या सेवा रात्री बरोबर बाराच्या नंतर तुम्हाला करायच्या आहेत कोजागिरी पौर्णिमे दिवशी.
तर आता मी तुम्हाला सांगते की कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. संपूर्ण सोमवार हा कोजागिरी पौर्णिमेचा आहे, म्हणजे त्या दिवशी संपूर्ण सोमवार हा पौर्णिमेचा येत आहे. तर सोमवारी रात्री बारा वाजता आपल्याला ह्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. सोमवारी रात्री म्हणजेच बारा नंतर मंगळवार सुरू होत आहे आणि मंगळवारला प्रारंभ झाल्यानंतर पौर्णिमा समाप्ती होत आहे मंगळवार. यासाठी आपल्याला ह्या प्रभावी ज्या सेवा आहेत त्या आपल्याला सहा ऑक्टोबरला सोमवारी रात्री बारा वाजता करायच्या आहेत. तर तुम्हाला प्रथम मी सांगते की ह्या दिवशी जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही जागे राहण्याचा प्रयत्न करा, कारण या दिवसा बारा नंतर ज्या घरामधील भक्त किंवा ज्या घरामधील लोक हे जागे असतात, जागरण करतात, त्या सर्वांवर या सर्व देवांचं लक्ष राहत असतं आणि त्यानंतर जागरण करणं हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळं आपण जेवढ्या सेवा आपल्याला करणं शक्य होईल तेवढ्या सेवा ह्या वेळेमध्ये तुम्ही नक्कीच करा, की ज्यामुळं तुमच्या घरावर सुद्धा लक्ष्मीची कृपा राहील आणि सर्व देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरातील प्रत्येक भक्ताला मिळेल. तर आता मी प्रथम सांगते की रात्री बारा वाजता आपल्याला काय करायचं आहे. तर सहा ऑक्टोबरला सोमवारी आपल्याला दिवसभर हा उत्सव साजरा करायचा आहे. दुधाचा नैवेद्य त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमे दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. यासाठी आपण दूध हे चंद्राच्या शीतल प्रकाशाच्या छायेमध्ये ठेवायचं आणि त्यानंतर त्या दुधाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर आता आपल्याला रात्री बारा नंतर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा नंतर आपल्याला पूजा मांडणी करून काही प्रभावी सेवा ह्या रात्री बारा नंतर करायच्या आहेत. तर पूजा मांडणी ही तुम्ही साडे अकरा, पावणे बारा किंवा अकराच्या दरम्यान करू शकता. पूजा मांडणी करण्यासाठी जास्त वस्तू लागत नाहीत, ज्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात त्या तुम्ही घेऊ शकता. तर एक तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे, तुमच्या देवघराची तर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. छोटासा चौरंग घ्या किंवा पाट असेल तर पाट घ्या, त्याच्यावर पांढऱ्या शुभ्र वस्त्र हांतरा. कारण पांढरं वस्त्र का म्हटलं, कारण ते एक चंद्राचं प्रतीक आहे आणि चंद्र हा तुम्हाला माहिती आहे की पांढरा शुभ्र असतो. यासाठी पांढऱ्या रंगाचं वस्त्र शक्य असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्या, नसेल शक्य तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही हंतरू शकता, फक्त काळं सोडून. तर त्यानंतर आपल्याला कोणत्याही पूजन करताना आपण प्रथम दिव्यात प्रज्वलित करूनच पूजा करतो. तुमच्याकडे तूप असेल तर तुपाचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, नसेल तर तुम्ही तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. दिवा प्रज्वलित करा, दिवा लावून घ्या आणि त्यानंतर एक छोटासा कलश घ्या, म्हणजे एक तांब्या घ्या, त्या त्यामध्ये थोडंसं पाणी घ्या, म्हणजे तांब्या पाण्यानं भरून घ्या आणि आंब्याची जी पाच डहाळं असतात बघा, आंब्याची पानं असतात ती त्याच्यामध्ये ठेवून घ्या. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक सुपारी टाकायची आणि एक नाणं टाकायचे, जे आपण नेहमीप्रमाणे टाकत असतो. आणि त्यानंतर तुम्हाला त्या तांब्याला पाच ठिकाणी हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि तसंच जे आंब्याचे ढाळे त्याच्यामध्ये नुसते टाकायचे, आपल्याला नारळ ठेवायचा नाही आणि तो तसाच तिथं आपल्याला चौरंगाच्या पाटावर ठेवून द्यायचा.
आता त्यानंतर आपल्याला अजून दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, एक लक्ष्मीची प्रतिमा आणि दुसरं कुबेराची प्रतिमा. यासाठी आपल्याला प्रथम दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तर दोन विड्याची पानं घ्यायची, ते ठेवायची आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवायची लक्ष्मीचे प्रतीक म्हणून. दुसरी दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर सुद्धा एक सुपारी ठेवायची जी कुबेराची प्रतिमा म्हणून. हे ठेवून घ्यायचं तुम्हाला. आणि त्यानंतर आता राहिलं काय तर चंद्राची प्रतिमा. चंद्र हा पांढरा शुभ्र असतो, यासाठी चंद्राच्या प्रतिमेसाठी तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ एका साईडला ठेवायचे आहेत त्या वस्त्रावर. तर अशी अगदी सोपी पूजा मांडणी, तुम्ही सोपी पूजा मांडणी करून तुमच्या घरामध्ये प्रभावी सेवा, ज्या लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा असतात त्या खूप प्रभावी असतात. आणि जो पण भक्त या सेवा बारा नंतर आपल्या घरामध्ये करतो त्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते आणि खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहेत. प्रत्येक स्वामी भक्तांना नक्कीच आपल्या घरामध्ये करा. त्यानंतर पूजा मांडणी ही आपल्याला पावणे अकरा म्हणजे आधी करून ठेवायची, बाराच्या आधीही करून ठेवायची, म्हणजे साडे अकरा पावणे बाराला तुम्ही पूजा मांडणी करायला घ्या, म्हणजे तुमची पूजा मांडून बारापर्यंत होईल. त्यानंतर आपल्याला प्रत्येक जे आपण लक्ष्मी, कुबेर, चंद्र, इंद्र ह्या देवांची जी स्थापना केलेली असती त्या सर्वांना आपल्याला एक एक फुलं अर्पण करून घ्यायची. तुमच्याकडे जी फुलं असतील ती अर्पण करू शकता. त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं, अक्षदा व्हायच्या. आणि प्रत्येक लक्ष्मीची जी आपण स्थापना केली असती, लक्ष्मीची स्थापना ही आपण सुपारी म्हणून केली असती. तुमच्याकडे जर मूर्ती असेल लक्ष्मीची तर ती मूर्ती सुपारीऐवजी तुम्ही तिथे ठेवली तरी सुद्धा चालू शकते. तुमच्याकडे जर कुबेर असेल कुबेर देवताचं तर ते सुपारीऐवजी कुबेर देवतांची मूर्ती तर ठेवली तरी सुद्धा चालू शकते. आता प्रथम आपल्याला कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे, ज्या आपण इंद्रदेवाची स्थापना केली असते तिथे. त्यानंतर आपल्या लक्ष्मीची स्थापना आपण जिथं केली तिथं हळदी कुंकू फुले व्हायचे. त्यानंतर कुबेराला सुद्धा लक्ष्मी हळदी कुंकू फुले व्हायचे. त्यानंतर आपल्याला जे आपण चंद्राची प्रतिमा म्हणून स्थापन केली असते त्यांना सुद्धा हळदी कुंकू फुले व्हायचे, अक्षदा व्हायचे. पूजा मांडणी सर्व करून घ्यायचं. एका वाटीमध्ये जे तुम्ही चंद्राच्या छायेल प्रकाशाखाली दूध जे असतं ते दूध घ्यायचं आणि बारा नंतर बारा वाजून गेल्यानंतर आपल्याला तो नैवेद्य, तर पूजा मांडणी जिथं केलं आहे तिथं आपल्याला तो नैवेद्य समर्पयामी. नैवेद्य कसा दाखवायचा तुम्हाला माहिती आहे, तुळशीपत्राचा वापर करायचा आणि त्या दुधाचा अमृताचा नैवेद्य आपल्याला पूजा मांडणी केली तिथं दाखवून द्यायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला बारा वाजून म्हणजे बारा वाजून दहा पंधरा मिनिटांनी सेवेला सुरुवात करायची. सेवा करत असताना प्रथम तुम्हाला कोणत्या सेवा करायच्यात आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी सारे सेवा आहेत. तर प्रथम आपल्याला काय करायचे आहे, तर प्रथम आपल्याला तर आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ते मंत्र सर्व आहेत. प्रत्येकाकडे नित्यसेवेचं पुस्तक हे अवेलेबल असणारच, आपण स्वामी सेवेकरी आहोत. तर आता प्रथम सांगते की कोणत्या सेवा करायच्या. बारा वाजून पाच मिनिटांनी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची, म्हणजे बारा नंतर तुम्ही पावणे एक वाजेपर्यंत ह्या सेवा तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. ह्याच्यानं तुम्ही बारा नंतर सेवेला सुरुवात करायची.
तर प्रथम आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र करायचा आहे, नंतर आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र करायचा आहे, त्यानंतर आपल्याला एक माळ विष्णू गायत्री मंत्र करायचा आहे, त्यानंतर आपल्याला एक माळ कुबेर मंत्र करायचा आहे, त्यानंतर आपल्याला एक माळ निवारण नवार्ण मंत्र करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे, त्यानंतर आपल्याला व्यंकट स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे, गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला पठण करायचं आहे. या सेवा खूप प्रभावशाली सेवा आहेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या सेवा झाल्याच पाहिजेत. तर तुम्ही ह्या सेवा एक लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची. बघा या वेळेला म्हणजे कोजागिरी पौर्णिमा एक खूप महत्त्वाचा उत्सव आहे आणि ह्या दिवशी पूजा मांडणी करून जो पण भक्त ह्या सर्व सेवा करतो, जो पण भक्त आपल्या घरामध्ये जागरण करतो बारानंतर, त्या घरावर लक्ष्मीची कृपा तर कायम राहते. आणि अशी मान्यता आहे की बघा ही सत्य घटना आहे, कारण ह्या दिवशी बारानंतर लक्ष्मी, कुबेर, चंद्र, इंद्र हे जे देवता आहेत ते देवता पृथ्वी तलावर येतात आणि ज्या घरामध्ये ह्या प्रभावी सेवा केल्या जातात, ज्या घरामध्ये रात्री बारानंतर जागरण केलं जातं, त्या सर्वांचं लक्ष आपल्या प्रत्येक घरा म्हणजे प्रत्येक घरातील व्यक्तींवर असतं. आणि ज्या घरामध्ये सर्व केलं जातं त्या घरामध्ये त्या कुबेर, चंद्र जे इंद्र असतात त्या सर्वांची कृपादृष्टी पडते आणि त्यातील प्रत्येक भक्ताला, प्रत्येक घरातील लोकांना ते कृपा आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा मांडणी करून बारानंतर कोणत्या अशा प्रभावी सेवा करायच्या आहेत की जे सेवा केल्यामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करेल, हा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.